हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या गरजवंत शेळी पालकांसाठी आहे. मी गरजवंत याच्यामुळे म्हणालो कारण आपली सुरुवात ही पाच किंवा दहा शेळ्यापासून झालेली आहे, कोणाची दोन तीन शेळ्यापासून. अशा टायमाला आपल्याकडं अशा अजस्त्र मशिनी एक एक लाखापर्यंत, पन्नास पन्नास वीस वीस हजारापर्यंतच्या घेऊ शकतो का आपण? अजिबात नाही. अशा वेळेला आपल्यासाठी सगळ्यांसाठी जशी जशी नवीन कार घेताना माणूस एकदम छोट्या कारपासून सुरुवात करते, मारुती एट हंड्रेड किंवा एकदम छोटी कार, आणि नंतर मग पार तुम्ही इनोवापर्यंत फॉर्च्युनरपर्यंत मजल मारता, तो भाग वेगळा. तसं आपली सुरुवात करणाऱ्या शेळीपालकांची पहिली मशीन kuti mashine, ज्याला आपण हँड कटर म्हणतो, एकदम साध्या स्वरूपातलं हाताने कट करता येईल असं, ना तुम्हाला पेट्रोलची गरज आहे, ना कोणत्या इंजिनची गरज आहे, ना तुम्हाला कुठल्याही स्वरूपातल्या लाईटची गरज आहे. फक्त तुमच्या मनगटामध्ये बळ असलं पाहिजे, हातामध्ये ताकद असली पाहिजे आणि शेळीपालन करण्याची इच्छा असली पाहिजे. याला आहे मस्तपैकी एक ब्लेड, खूप दिवसापर्यंत चालते. आणि ह्या ब्लेडवरती आता ही मशीन निधी गोट फार्मवरती, निखिल अभंग सरांच्या फार्मवरती ही रेग्युलर वापरातली मशीन आहे. याच्यातलं एक पॅक पॅक व्हर्जन म्हणजे एक पॅक पॅक बंद, ज्यांना कोणाला तुम्हाला ऑर्डर करायची ते अशा स्वरूपात भेटेल. आणि काहीच नाही, फक्त एक सात आठ नट फिट करायचे. ते नट कसे फिट करायचे तुम्हाला डेमो दिला जाईल. तर याचा एक डेमो तुम्हाला देतो मी की ही मशीन कशी नेमकी चालते किंवा कशा स्वरूपात. तुम्हाला ज्या ज्या लोकांना ही मशीन विकत घ्यायची त्यांनी डेमो बघायचा. एक पेंढी जवळपास म्हणजे चांगली पेंढी जी होती ती मी हातात घेतली होती तुम्हाला कापून दाखवण्यासाठी, आणि याची सगळ्याला सगळे धांड तुम्हाला दाखवलो. तुम्ही लहान मोठी साईज सगळी करू शकता. मशीनमध्ये कसं ऍडजस्टेबल असतंय, तुम्हाला लहान मोठ्या स्वरूपातलं धांड करता, तसं इथं तुम्हाला तुमच्या हाताने जेवढा आकार पाहिजे तेवढा करता येईल. हे बघा, फक्त एकच कंडिशन आहे, ज्यावेळेस तुम्ही चारा कापालात त्यावेळेस तुमचा हात आणि बोट वाचवायची, कारण ही धारदार ब्लेड आहे, हे कटर आहे, ते कांड्या कट करायला म्हणजे तुमचे कांडे जपायचे. जवळपास आपण जरी म्हणलं किती नाही तरी तुम्ही एक तीस सेकंदामध्ये किंवा एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला एक छोटी मोठी पेंढी आरामात कट करता येते. बघा, मी तुम्हाला डेमो दाखवतोय. तुमच्याकडे जर समजा एक चार पाच शेळ्या आहेत किंवा आठ दहा शेळ्या आहेत, असे दोन तीन टोपले पण चारा तुम्हाला बस होतो तुमच्या जनावराला टाकण्यासाठी. आणि बघा, पाला कट केलेला तुम्ही पाहिला, त्याच्या खालच्या भागामध्ये तुम्हाला ठोंब दाखवतो, ते सुद्धा मोठमोठाले ठोंब सुद्धा कट झालेले आहेत. तर हे सगळं जे आहे तुम्हाला ह्या कटिंग मशीनच्या साहाय्याने करता येते. आणि बरं, किंमत किती आहे याची सध्या? मागच्या वेळेला ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवला होता त्यावेळेस एक मला वाटतं तीन हजार रुपये किंमत होती, आता किती ठेवलेली आहे? काय तेवढीच आहे.
निखिल सरांना किंवा कल्पनाताईंना तुम्ही कॉल करून विचारू शकता ह्या मशीनची किंमत कशी आहे काय. आणि पार्सल ना बस पार्सलच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मशीन उपलब्ध होते, कारण ते पार्सल इथून पाठवून देतात. ते काही पार्सलचे जे काही चार्जेस असतात ते तुम्हाला द्यावं लागतील, कारण आपण त्यातल्या डिस्काउंट द्यायला लावतो म्हणून पुन्हा आणखी वांदे, आणि त्यात तुम्ही पार्सल बी करायला लावायचं म्हणल्यावर पुन्हा अजून वांदे. त्याच्यापेक्षा एकदा बोलून घ्या कल्पना त्याला, निखिल अभंग सरांना. पण ही मशीन सुरुवात करणाऱ्या व्यक्तीसाठी फार चांगली आहे त्या हिशोबानं. कशी वाटली आणि करायची असं ऑर्डर तर कमेंट करून सांगा, माहिती भेटून जाईल. धन्यवाद.